नीलम गोरे यांच्यावर संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात शिवसेना आक्रमक नीलम गोरे यांच्यावर संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात शिवसेना कार्यकर्त्यांकडून निषेध पुण्यातील टिळक चौकात संजय राऊत यांच्या प्रतिमेला मारो आंदोलन करण्यात आले आंदोलनात शिवसेना कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग आंदोलनात संजय राऊतांविरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी राऊतांनी दोन दिवसापूर्वी उपसभापती निलमताई गोरे यांच्यावर जे खालच्या भाषेवर जे वक्तव्य केलेले आहे ते फक्त निलमताई गोरेंवर नसून तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान या ठिकाणी संजय राऊतांनी केलेला आहे रोज सकाळी उठून काहीतरी बोलायचं आणि महाराष्ट्रामध्ये काहीतरी घडवायचं अशाच पद्धतीने एक दोन दिवसापूर्वी संजय राऊतांनी जे बेताल वक्तव्य केले त्याचा पुणे शहर शिवसेनाच्या वतीने या ठिकाणी सर्वात प्रथम जाहीर निषेध केलेला आहे मला आम्ही काही दिवस काही दिवस मीही पुरीच्या शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे मला सुद्धा अंडी पिल्ले या ठिकाणी माहिती आहे माझ्या सारख्या सुद्धा कार्यकर्त्याला काही शिवसेनेच्या नगरसेवकांना स्थायी समिती सदस्यासारखं पद असन हे मिळवण्यासाठी सुद्धा काय ना काय तरी द्यावं लागायचं त्यामुळे ही अंडी पिल्ले सगळी आम्हाला माहिती आहे काही गोष्टी आम्हाला बोलून दाखवू नका परंतु जे काही बोललेले आहे संजय राऊतांचं त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केला आहे भविष्यात अशा गोष्टी जर संजय राऊतांनी आमच्या बहिणींवर केलं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू या ठिकाणी पुणे शहरात संजय राऊत जर फिरले तर आम्ही कदापित शिवसेना पक्ष त्या ठिकाणी काळ फासून त्याला फिरून देणार नाही आणि त्याचा जाहीर निषेध आम्ही पुणे शहराचे होते या ठिकाणी केलेला आहे माझ्या सारख्या शिवसेनेला पुणे शहराचा शहराध्यक्ष करायच्या वेळी बाळा कदम सारख्या त्यावेळेचा संपर्क प्रमुख पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी त्यावेळी संजय राऊतांक होती माझ्यासारख्या शिवसेनेकाला गेले वीस वर्ष खडपसर मत सारख्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा बाले किल्ला कायम त्या ठिकाणी राखला होता आणि माझ्यासारख्या शिवसेनेला स्थायी समिती सदस्य पदासन शहर अध्यक्ष साथ पदासाठी पंचवीस लाखासारखी मागणी त्या ठिकाणी केलेली आहे आणि पाच लाखाची एंट्री बी त्या ठिकाणी त्यावेळेस झालेली आहे म्हणून मला अंड पिल्ल काढायला लावू नका जे काय बेताल वक्तव्य संजय रावतांनी नीलमताई गोरेवर केलेलं आहे ते नीलमताई गोरेचा अपमान नसून तर महाराष्ट्रातल्या तमाम महिलांचा अपमान आहे त्यामुळे त्याचा जाहीर निषेध त्या ठिकाणी त्यावेळेसचे संपर्क प्रमुख होते बाळा कदम त्याचे काही चेले होते त्यावेळेस त्यांनी पंचवीस लाखाची मागणी या ठिकाणी केली होती पाच लाख रुपयाची बी एंट्री त्या ठिकाणी झालेली आहे म्हणून काही गोष्टी स्थायी समितीच्या सदस्य पदासाठी काही नगरसेवकांना किती फंड द्यावा लागत या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहे परंतु जे काही बेताल वक्तव्य या ठिकाणी संजय राऊतांनी महिलांवर केलेलं आहे त्याचा आम्ही या ठिकाणी पुणे शहर आहे म्हणजे त्यांना द्यावं लागलं नसेल पण बाकीच्या काय द्यावं लागलं असेल ते त्यांना माहिती परंतु जे आमच्या संघ ते आम्ही आता तुम्हाला सांगितलं म्हटलं नाही की मला आपण मर्सिडेश वगैरे द्यायला लागत होते त्यांनी आमदार वगैरे होतो ना हे काय तुम्ही त्याचं समर्थन करू आमच्या सारखे मागितलं वरती नक्कीच मागितलेला कार्यकर्त्याला मागितलं असेल तर काही नगरसेवक असताना त्याला पुढे पक्ष कोण काय मागितलं असेल माझ्या सारख्या शहर अध्यक्ष स्थायी समिती सदस्य अशा अनेक शिवसैनिकांना मोठी मोठी पद घ्यायची असन ना काही ना काही द्यावं लागायचं म्हणून या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहे म्हणून आम्ही या ठिकाणी आज जे काय वक्तव्य केलं त्याचा जाहीर निषेध संजय राऊतांनी त्या ठिकाणी केलेला आहे